साठी, मानवाच्या प्रगतीसाठी आपलं आयुष्य वेचलं, अशा सर्वच महामानवांना विनम्र विनम्र असं अभिवादन करतो. या महाराष्ट्राचे भूषण छत्रपती शिवाजी राजे, ज्यांना या महाराष्ट्राला ज्यांच्या नावानं ओळख दिली जाते, असे फुले शाहू आंबेडकर यांनाही विनम्र अभिवादन करतो. आज शिवा संघटना आणि सेवा जनशक्ती पार्टी यांच्या वतीनं आज जो हा मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे, अशा मेळाव्याला संबोधित करण्यासाठी या विचारपीठावर उपस्थित असलेले शिवा संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष वीरशैव लिंगायत यांच्यासह बहुजनांचे नेते, लिंगायत OBC आरक्षणाचे प्रणेते तथा सेवा जनशक्ती पार्टीचे पक्षप्रमुख आदरणीय प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर, व्यासपीठावर या विचारपीठावर उपस्थित असलेले पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अरविंद बडोळे पाटील आणि या विचारपीठावर उपस्थित असलेले सर्व सेवा संघटनेचे आणि सेवा जनशक्ती पार्टीचे सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित असलेले अत्यंत अल्प प्रमाणामध्ये ज्या सोलापूरचं नाव घेतल्याच्या नंतर म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र हा गौरवानं सांगतो की जिथं 7-7 लाख 6-6 लाख मतदार आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये अत्यंत अल्प प्रमाणामध्ये उपस्थित असलेले आमचे सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, वेळ भरपूर झालेला आहे, मी काही भाषण करणार नाही. एक ठराव मांडण्यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे. आदरणीय सरांनी या ठिकाणी सांगितलं, आमच्या ताईंनी सांगितलं, अनेकांनी खंत व्यक्त केली की अनेक पक्षामध्ये काम केल्याच्या नंतर आमची अवस्था कशी होते. मित्र हो, पक्षामध्ये आमची माणसं अत्यंत तळमळीनं, जिद्दीनं, अत्यंत ताकदीनं मन लावून त्या ठिकाणी काम करतात, तन मन धनाने काम करतात. अशी अनेक शेकडो उदाहरणं माझ्या डोळ्यासमोर आहेत. जेव्हा भाजप हा शून्य होता, आमच्या जिल्ह्याचं जर उदाहरण घ्यायचं असेल तर संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये एक सुद्धा नगरसेवक आमच्या महानगरपालिकेमध्ये नव्हता. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा भारतीय जनता पार्टीचं काम करणारी माणसं होती, त्यामध्ये लिंगायत हे सर्वात आघाडीवर होते. त्यांनी स्वतःच्या सायकलवर, स्वतःच्या मोटरसायकलवर भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिवसेना असेल ही वाढवली आणि त्याचा वटवृक्ष निर्माण झाला. आणि आज वटवृक्ष निर्माण झाल्याच्या नंतर त्याची सावली चाखण्यासाठी किंवा त्याची सावली घेण्यासाठी, त्याची फळं चाखण्यासाठी मात्र आज संपूर्ण प्रस्थापितांच्या हातामध्ये माझ्या नांदेड जिल्ह्यातले सर्वच पक्ष एकाच समाजाच्या हातामध्ये आहेत. हे आमचं दुर्दैव आहे. म्हणजे 4-4 लाख, 3.5-3.5 लाख मतदान आमचं आहे. कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करायचं, झेंडा घेऊन खांद्यावर हिंडायचं.
पक्षाचा विचार घराघरापर्यंत नेऊन पोहोचवायचा, पक्षाचं काम अतिशय तळमळीनं करायचं. आणि जेव्हा तुम्हाला वाटा देण्याची वेळ येते तेव्हा आमची आई, आमची काकू जशी तांदळातले खडे वेचून बाजूला टाकते तसं आमच्या कार्यकर्त्याला तांदळातले खडे वेचून टाकल्यासारखं बाजूला टाकलं जातं. जेव्हा देण्याचा वाटा विचार येतो, जेव्हा देण्याची वेळ येते तेव्हा असं आम्हाला उचलून बाजूला टाकलं जातं. तेव्हा तरुणांना माझी आग्रहाची विनंती आहे, म्हणजे 60-60 वर्षाचा अनुभव आहे माझा. मी आता 1 वर्ष झालं सेवानिवृत्त झालो, म्हणजे 59 वर्ष झाली मला. 59 वर्षामध्ये जे काही अनुभव घेतो आहे, फक्त आमचा म्हणजे बीओटी सारखा वापर आहे, बांधा वापरा आणि हस्तांतरण करा, म्हणजे फक्त आमचा वापर वापर करून घेण्यासाठी केला जातो. पण जेव्हा देण्याची वेळ येते तेव्हा द्यायला मात्र एकही पक्ष तयार होत नाही. हे आजचं सुद्धा उदाहरण आहे मित्र. आज दोन प्रमुख पक्ष आहेत या ठिकाणी काम करणारे, महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, या दोन पक्षामध्ये आरक्षणाची जर एक लातूरची जागा सोडली किंवा आरक्षणाच्या जर 9 जागा सोडल्या 48 पैकी, तर मित्र हो 41 जागा म्हणजे 39 जागा, या 39 जागेमध्ये एक तरी आमचा उमेदवार आहे काय हे तपासा. म्हणजे जेव्हा जेव्हा देण्याची वेळ येते तेव्हा तेव्हा मात्र आम्हाला बाजूला सारलं जातं. असं चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झाल्याच्या नंतर किंवा स्वतः आदरणीय धोंडे सरांनी 37 वर्ष ज्या शिवसेनेत काम केलं, मी तर असं म्हणेन की शिवसेनेनं त्यांना मान सन्मान सुद्धा दिला, पण केव्हापर्यंत? कैलासवासी बाळासाहेब ठाकरे जिवंत असेपर्यंत. जेव्हा कैलासवासी बाळासाहेब ठाकरे आपल्यातून निघून गेले आणि कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे आपल्यातून निघून गेले, त्याच्यानंतरची आजची अवस्था जर दोन्ही पक्षाची काय असेल तर या दोन्ही पक्षाला हायजॅक हे एकाच समाजाने करून टाकलेलं आहे. हे चित्र तुमच्या डोळ्यासमोर आलं पाहिजे. आणि मतपेटीकडे जेव्हा आपण जातो तेव्हा आम्ही सुद्धा सत्सद विवेक, आमची बुद्धी जागृत ठेवून काम केलं पाहिजे. त्यामुळं आता दुसऱ्या कुठल्या पक्षाचे झेंडे, दुसऱ्या कुठल्या पक्षांचे जोडे सतरंजा उचलण्यापेक्षा आता आपला पक्ष निर्माण झालेला आहे. सेवा जनशक्ती पार्टीमध्ये स्वाभिमानाने काम करा, सन्मानाने काम करा आणि सेवा जनशक्ती पार्टीला मोठं करा. मित्रो, तुम्हाला आम्हाला माहिती आहे, भारतीय जनता पार्टी या महाराष्ट्रामध्ये प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडेंनी वाढवली. तो का जर आठवला तर अतिशय सामान्य म्हणजे प्रकारे ते त्यांनी काम केलेलं आहे. तसंच आज आपणाला सेवा जनशक्ती पार्टी ही 1 वर्षाची आहे, पण शिवा संघटनेच्या माध्यमातून म्हणजे आपल्याकडे कच्चं मटेरियल तयार आहे, फक्त त्याला आता आकार द्यायचा आहे आपणाला पक्षीय रूपामध्ये, राजकारणामध्ये.
आमचं मत आम्हाला एवढं जरी आम्ही ठरवलं तर मित्र हो, महाराष्ट्राचं चित्र बदलू शकते. त्याच्यामुळं एवढी लोकसभा आम्ही सोडलेली आहे, एवढ्या लोकसभेला फक्त आम्ही पाठिंबा देणार आहोत. म्हणजे काय, आता येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये असाच पाठिंबा द्यायचा आहे का आम्हाला? नाही. येणाऱ्या विधानसभेला आम्हाला ताकदीनं विधानसभा लढवायची आहे. ताकदीनं विधानसभेमध्ये आम्हाला स्वतः निवडणुकीसाठी उतरायचं आहे. स्वतः उतरायचं आहे म्हणजे कोणाच्या डोक्यात असं असेल, प्रत्येक ठिकाणी मग लिंगायताचाच उमेदवार असणार आहे काय? नाही अजिबात. कारण सेवा जनशक्ती पार्टीचं स्लोगन आहे, बहुजन, ओबीसी, दलित आदी.